श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी लेखमाला, लेखक क्रमांक बहात्तर. ज्या भावनेने तुम्ही मला भजाल त्या भावनेनेच मी तुम्हाला भेटेन. श्रीपाद श्रीवल्लभ संपूर्ण चरितामृत, अध्याय चार. अगदी एका वाक्यात मोठी चावी श्रीपाद आपल्याला देत आहेत. इथे श्रीपाद परिमाण आणि परिणाम दोन्हीबद्दल सावध करत आहेत. प्रेम करा, तुम्हाला अढळ पद म्हणजे गुरुपद मिळेल. जितकं जास्त प्रेम तितका जास्त परतावा. तर्काने माझ्याकडे पाहाल तर तुमच्यात असे काही तर्क उसळतील की कोण श्रीपाद कोण शंकरभट्ट हे तर दूरच, तुम्हाला स्वतःबद्दलच तर्क उत्पन्न करेन की ज्यातून तुम्ही तुमच्या मृत्यूनंतरही त्यातून बाहेर पडू शकणार नाही. श्रीपाद कुरवपुरात असताना एक गर्विष्ठ वेदपंडित श्रीपादांसमोर आपल्या पांडित्याचं प्रदर्शन आणि मोठ्या दक्षिणेच्या अपेक्षेने कुरवपूरकडे निघाला. कृष्णामाईत नावेत बसला. नाव वल्लवणाऱ्या कुरवपूरच्या कोळ्यास म्हणाला, मला पहिलं तीरास नेण्याचे पैसे तुला श्रीपाद देतील. तुझा जन्म वाया गेला, तू अज्ञानी आहेस. श्रीपादांनी त्या नावेस मध्येच छिद्र पाडले. कोळी पंडितास म्हणाला, तुमचा जन्म वाया गेला, तुम्हाला पोहता येत नाही. कोळी प्रवाहात उडी मारणार तोच श्रीपादांच्या अदृश्य हाताने ते छिद्र दाबून धरले आणि ती नाव कुरवपूरला आली. श्रीपादांनी त्या कोळ्यास भरपूर आशीर्वाद दिले, पण पंडिताला अपमान करून हाकलून दिला. पंडिताला नंतर परत जायला एक बैलगाडी भेटली, पण पंडित बसताच ती गाडी मोडून पडली. श्रीपाद मिळणं सोपंही आहे आणि अवघडही आहे. सगळं काही ज्याच्या त्याच्या हातात आहे की श्रीपादांकडे कसं पाहायचं. म्हणून श्रीपाद म्हणतात, यद भावम तद भवती. जसा तुमचा भाव तसेच होणार. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.